माईक ह्यासाठी थरथरत आहे, ज्या माणसांसाठी हा मोर्चा काढलेला आहे, ज्या संतोष अण्णा देशमुखांच्या फोटोकडे मी बघतोय, हसऱ्या फोटोकडे बघतोय, तो चेहरा ज्याचा कुठलाच क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही, जो लॉचा विद्यार्थी somnathsuryavanshi, त्याचं कुठलंच क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही, अशा दोन माणसांना कसं संपवलं ह्या माईकवर मी बोलू शकत नाही आणि तुम्ही तुमच्या कानाने ऐकू शकत नाहीत बांधवांनो, कारण आम्ही माणसं आहोत आणि ह्या माणसांसोबत जे झालंय ते माणसांचा व्यवहार नाही, हा जनावरांचा व्यवहार आहे. ह्या व्यवहाराची लत आणि ह्याचा प्रचार या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नाही झाला पाहिजे, म्हणून santoshdeshmukhचं आमच्यातनं निघून जाणं हे मराठा बांधवाचं आमच्यातनं निघून जाणं नाही, somnathsuryavanshiचं आमच्यातून निघून जाणं एक दलित बांधवाचं आमच्यातून निघून जाणं नाही. सोमनाथ सूर्यवंशीच्या आम्ही रील बघितल्या, सर्वसामान्य एक विद्यार्थी दिसतोय. somnathsuryavanshi आंदोलनामध्ये एक वही आणि पेन घेऊन बसतोय, मला तो सर्वसामान्य माणूस वाटतोय. ज्यावेळेस मी संतोष अण्णाचे शेतातले व्हिडिओ मी बघतोय त्यावेळेस त्याच्यामध्ये माझा बाप दिसतोय, त्यांच्या मित्रासोबतचे मी व्हिडिओ बघतोय, तो मला राजकारणी नाही दिसत. somnathsuryavanshi मला आंदोलक नाही दिसत, मला तो मी दिसतोय, माझा मुलगा दिसतोय, माझं भविष्य दिसतंय, माझ्या कुटुंबातला सदस्य दिसतोय, म्हणून हे माईक थरथर कापताय बांधवांनो, दुसरं काहीच कारण नाहीये. 250 किलोमीटरहून परभणीमध्ये जी घटना झाली सोमनाथ सूर्यवंशी बद्दल, त्या घटनेचा मी साक्षीदार आहे. किरण माने नावाचे संवेदनशील अभिनेते, काल परवाची गोष्ट आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाचा खूप मोठा परिसंवाद झाला. त्या परिसंवादामध्ये त्यांनी एक गोष्ट बोलून दाखवली. त्यांनी बोलले, आपण पोलीस प्रशासनाला बोलत आहोत, आपण आक्याला बोलत आहोत, आपण बोकाला बोलत आहोत, पण पोलीस प्रशासनाचा जो जबाबदार माणूस आहे, जो हेड आहे, त्या गृहमंत्र्याचं नाव समोर आणणार आहोत का? बरं, नाव नका आणू, आपल्याला त्याच्यात राजकारण वाटेल, पण गृहमंत्री जबाबदार आहेत, या गोष्टीला हे तरी आम्ही मान्य करणार आहोत का? या महाराष्ट्राला परंपरा आहे, 26/11चा हल्ला झाल्यानंतर फक्त राम गोपाल वर्माला विलासरावांनी सोबत घेतलं, त्यांच्यावरती राजीनाम्याची वेळ आली, तेवढा नैतिक दबाव होता. रेल्वेचा ऍक्सिडेंट झाला, रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा दिल्याचे भारतानं बघितलेलं आहे. आज माणसं मरत आहेत आणि आमचे गृहमंत्री म्हणत आहेत सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावरती जुन्याच जखमा होत्या. मी रेकॉर्ड बघितलं, somnathsuryavanshi सराईत गुन्हेगार नाही, santoshdeshmukh सराईत गुन्हेगार नाही. मग हे सर्वसामान्य माणसं आहेत, या सर्वसामान्य माणसासाठी हा मोर्चा काढलेला आहे. बांधवांनो, कुठल्या राजकीय पक्षाच्या विरोधामध्ये नाही ना सरकारच्या विरोधामध्ये नाही, आम्ही आमच्या माणसाच्या समर्थनामध्ये जिवंत माणसाचा काढलेला हा मोर्चा आहे. जे मुर्दाड होते ते जगत राहतील तसेच घरामध्ये. हा जिवंत माणसाचा मोर्चा आहे. म्हणून आज ती वेळ आली या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये की जिवंत माणसांनी समोर आलं पाहिजे. आणि म्हणून संतोष देशमुखाच्या बाबतीमध्ये जे वाल्मिक कराडचं नाव घेतलं जातं, जे आकाबोकाचं नाव घेतलं जातं, मला वाटतंय गृहमंत्री ह्या सर्व गोष्टीला जबाबदार आहेत. आणि ज्या पोलीस प्रशासनावर आम्ही भरोसा ठेवत आहोत, आता आमचे अनिल भाऊंना आता सांगितलं की कॉन्स्टेबलच्या खिशातले पैसे चोरीला जातात पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये. आणि परवाची गोष्ट, ज्या बीडच्या कमिशनर ऑफिसवर आम्ही विश्वास ठेवत आहोत, त्याच बीडच्या कमिशनर ऑफिसमध्ये मुंडे नावाच्या पोलीस कॉन्स्टेबलनं आत्महत्या केल्याची बातमी सर्वांनी ऐकलेली आहे. मी म्हटलं ना, इथं जात सुरक्षिततेचा मुद्दाच नाही, इथं माणसाच्या सुरक्षिततेचा मुद्दा आहे. त्यासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहोत. तर आम्ही आज रस्त्यावर नाही उतरलो नाहीत आणि ह्या माणसांना आम्ही न्याय नाही मिळवून दिले तर येणारी पिढी आमच्या तोंडामध्ये शेण घातल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही आमच्या लेकरांच्या नजरेमध्ये पडू नये यासाठी प्रत्येक जिवंत माणसानं उपस्थित राहणं गरजेचं आहे, या कुटुंबाच्या बाजूने उभं राहणं गरजेचं आहे. आणि आमची सगळ्यात महत्वाची मागणी, ज्या प्रश्नावर आम्ही अवलंबून आहेत, एकनाथ वाल्मिक कराड 21 दिवसापर्यंत पोलीस प्रशासन शोध नाही. हालाकी भारताकडे सर्व प्रकारच्या गुप्तहेर संघटना आहेत, सीडी बीडी जेवढ्या आहेत तेवढ्या आहेत, पण 21व्या दिवशी वाल्मिक कराडनं सीआयडीला शोधून काढलं. म्हणजे पोलिसाला आणि सीआयडीला वाल्मिक कराड सापडलं नाही, पण वाल्मिक कराडनं सीआयडीला पुण्यामध्ये शोधून काढलं. माझं एक म्हणणं आहे सरकारला, आता वाल्मिक कराडची एक तक्रार घ्या, की पोलीस फरार झालेत म्हणून. तेवढं जर केलं तर आमच्या उपकार होतील. आणि जो मुद्दा लावलेला आहे, या मुद्द्यावरती फक्त पैठण नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यानं, प्रत्येक गावानं हा विचार केला पाहिजे की आमच्या गावाचा, आम्हाला आमच्या गावाचा, आमच्या तालुक्याचा, आमच्या जिल्ह्याचा परळी करायचा नाही. या निर्धाराने आम्ही रस्त्यावरती उतरलं पाहिजे. आपण सर्वजण उतराल. वेळेच्या अभावी थांबतो आणि येणाऱ्या कालखंडामध्ये एकच विनंती करतो. मनोज दादा या ठिकाणी आहेत, मराठा क्रांती मोर्चाचे प्रवर्तक, त्याचबरोबर केदारभाई आहेत, धस साहेब आहेत. आता मला असं वाटतंय की आता एकीनं लढण्याची गरज नाही, आम्हाला एकटं लढण्याची गरज नाही, तर आम्हाला आता एकीनं लढण्याची गरज आहे. म्हणून या देशातल्या SC, ST, NT, VJNT, OBC, Maratha, Kunbi धर्मप्रवर्तित लोक, ह्या सर्व लोकांनी माणूस आणि माणुसकीसाठी लढलं पाहिजे. आपण सर्वजण लढाल त्याबद्दल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आयोजकाचे आभार मानतो. धन्यवाद.